ते समोर त्याला थोडंसं स्पंजिंग जास्त आहे, त्याच्यामुळे हां बॅन आहे, म्हणजे तो काय आपण स्पेशल नाही बॅन केलेला, त्याच्यामुळे ते उगाच तिथं आल्यानंतर कोणी उमेदवारांनी इश्यू घेऊ नये, कारण उमेदवार जे पळणारे असतात त्यातले आहे.
सस्पेन्शन दिलं आहे, सस्पेन्शन दिलं.
उमेदवारांचा रनिंगचा जो इव्हेंट आहे, जो शिपायांकरता 1600 मीटर आणि 100 मीटर आहे आणि चालकांकरता फक्त 1600 मीटरचा आहे. त्याच्यासाठी आम्ही रनिंगकरता RFID तंत्रज्ञान वापरणार आहे, ज्याच्यामध्ये उमेदवारांना त्यांची पळतानाची वेळ ही अचूक यावी, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन हे तंत्रज्ञान आम्ही वापरणार आहे. त्याच्यासाठी आम्ही एक बाहेरून एजन्सी आउटसोर्स केलेली आहे, जी मागच्या वर्षी पण होती आणि मागच्या वर्षीचा आमचा अनुभव त्यांचा खूप चांगला आहे. त्यांनी जे रिझल्ट्स दिले होते टायमिंग्सचे, त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन्स आलेलं नव्हतं. त्यामुळे आत्ताही आम्ही तीच यंत्रणा वापरणार आहे. या यंत्रणेमध्ये मुलांच्या पायाला ते रबर बँड फिक्स केलं जातं आणि एका सेन्सॉरच्या खालून ती मुलं पळाली तर ते रबर बँडवर त्यांचं टायमिंग रेकॉर्ड होतं, ते रेडिओ फ्रिक्वेन्सी मॅच होते आणि ती रेकॉर्ड केली जाते. अशा प्रकारचं हे तंत्रज्ञान आहे. मागच्या वेळेस आम्ही ते यशस्वीपणे वापरलं, तीच एजन्सी आत्ता काम करते, त्याचं पूर्ण इन्स्टॉलेशन झालेलं आहे तिथं. या व्यतिरिक्त गोळाफेकचे जे इव्हेंट आहे ते हेलिपॅड ग्राउंडवर 5 आम्ही त्याच्यासाठीचे ग्राउंड्स तयार केलेले आहेत. 5 ठिकाणी सायमल्टेनियस हे चालेल. प्रत्येक गोळाफेकचं ग्राउंड आहे ते आम्ही CCTVनी पूर्ण कव्हर केलेलं आहे. या व्यतिरिक्त काही प्रत्येक गोळाफेक ग्राउंडवर आम्ही हँडीकॅमची सुद्धा सोय केलेली आहे. गोळा कुठं पडला कुठं नाही पडला किंवा मार्कांच्या बाबतीमध्ये कोणाचंही ऑब्जेक्शन असेल तर त्यांना त्या बाबतीतले त्यांचा इव्हेंट होत असतानाचे जे CCTV footage असतील किंवा व्हिडिओग्राफी असेल ते दाखवण्याची सोय आम्ही स्वतंत्रपणे उमेदवारांना केलेली आहे, जेणेकरून त्यांचं या बाबतीमध्ये कोणतंही ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन मैदानावरच त्यांना सॅटिस्फाईड करण्यात येईल. आम्ही त्याची सोय केलेली आहे.